नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत गॅस कसा क्लीन करायचा, त्याच्याबरोबर आपल्या ह्या स्टाईल, किचन ओटा, बेसिंग, त्याचबरोबर गॅसचे बर्नर, आज हे सगळे आपण कसे साफ करायचे ते पाहणार आहोत. अगदी गॅसला डाग वगैरे पडलेले असतील ते कसे काढायचे ते सुद्धा पाहणार आहोत. अगदी 10 वर्षाच्या पूर्वीचा गॅस तुम्हाला नवीन आत्ता आणलाय काय जणू असा दिसेल. त्याचबरोबर बेसिंगसुद्धा बघून घ्या किती छान क्लीन असा झालेला आहे. तर चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघू शकता, तर ही सुरुवातीला गॅसची अशी अवस्था आहे. तर माझा इथं नाश्ता वगैरे करून झालेला आहे, चहा असा सांडलेला आहे. तर आपण कसं करतो माहिती आहे का, कसं बसं क्लीन करतो, त्यामुळे आपली शेगडीसुद्धा स्वच्छ होत नाही, शेगडीला डाग पडतात, शेगडी आतून गंजल्यासारखी होते किंवा वास येतो. किचन ओटा कसा क्लीन करायचा ते माहीत नसतं, तर आज आपण ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला शेगडीवरच्या ज्या आपल्या स्टँड असतात म्हणजे रॅक, त्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे बघा, एक कपडा घ्यायचा आहे, तो ओला करून घ्यायचा आहे आणि मग जेवढं जेवढं आपलं चहा सांडलाय किंवा नाश्ता केलेलं जे जे सांडलंय ना ते आपल्याला क्लीन एकदा करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी थोडंच पहिल्यांदा पाणी घ्यायचं आहे आपल्याला एका बाउलमध्ये आणि बघा अशा पद्धतीने काढायचं आहे. तर इथल्या इथंच गोळा करायचं, जास्त पसरापसरी करायचं नाही, नाहीतर दुधाच्या चहाचा वास खूप येतो आणि ह्याच कपडा आपल्याला वापरायचा नाही. तुम्हाला पुढे सांगेलच नीट कसं क्लीन करायचं आहे ते. तर आपलं जेवढं उतू गेलेलं आहे तेवढं आपल्याला पहिल्यांदा काढून घ्यायचं आहे. हा दुधाच्या चहा सांडल्यामुळे ना खूप वास बेकार येतो आणि आपल्याला नीट असं पुसायला येत नाही. किचनसुद्धा असा पांढरा पांढरा होतो, म्हणजे व्यवस्थित होत नाही आणि शेगडीसुद्धा व्यवस्थित होत नाही. तर आज आपण नेमकं ते कसं क्लीन करायचं ते पाहणार आहोत. तर गॅसचे बर्नर आपण काढून घेतलेले आहेत, त्याचबरोबर पाणी बघा किती काळं कुट्ट निघालेलं आहे. तर आता आपल्याला बर्नरसुद्धा साफ करायचे. तर बघा बर्नर कसे साफ करायचे, एका भांड्यामध्ये आपण काढलेले बर्नर घ्यायचे, नंतर याच्यामध्ये अर्धा चमच इतका खाण्याचा सोडा घालायचा किंवा तुमच्याकडे इनो असेल ते तो घातला तरीसुद्धा चालेल. नंतर अर्धा लिंबू ह्याच्यावरती आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने अर्धा लिंबू बास होतो 2 बर्नरसाठी. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये डिशवॉशर म्हणजे एक लिक्विड असं अर्धा चमच इतकं घालून घ्यायचं आहे किंवा निरमा घातला तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी बघा इथे मी कोमट असं करून घेतलेलं आहे, गरम, थंड पाणी इथे वापरायचं नाही. असं केल्यामुळे आपले हे बर्नर ना क्लीन होतात, जी याची छोटी छोटी होल आहेत ना ती मोकळी होतात, म्हणजे आपला गॅस सुद्धा फास्ट चालतो. तर आता आपल्याला हे 10 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे.
आपण एक सोल्युशन बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला हवी ही स्प्रे बॉटल. जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल, नाही घेतला तरीसुद्धा चालेल, एखादी वाटी घेतला तरीसुद्धा चालेल. तर हे वाटीमध्ये तुम्ही सोल्युशन बनवला तरीसुद्धा चालेल. तर आता माझ्याकडे इथे स्प्रे बॉटल आहे म्हणून मी ती घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीमध्ये आपल्याला एक चम्मचभर आपलं डिशवॉशर जे लिक्विड असतं ना ते घालायचं आहे. तुमच्याकडे कुठले असेल ना ते घेऊ शकता. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे बेकिंग सोडा, जो घरामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरतो ना तो घेतलेला आहे एक अर्धा चमच इतका. माझा छोटा चमच आहे म्हणून तो मी भरून घेतलेला आहे.
नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक लिंबाचा रस घालायचा आहे. तर लिंबाचा रस ना अशा प्रकारे गाळून घालायचा, नाहीतर त्याच्यामध्ये बी पडतील आणि मग स्प्रेच्या बॉटलमध्ये ते मध्येच जर अडकले तर व्यवस्थित असा स्प्रे होणार नाही, म्हणून इथे मी गाळून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर विनेगर असेल ना ते घेतलं तरीसुद्धा चालेल. तर या स्प्रे बॉटलमध्ये मी थंड साधंच पाणी घेतलेलं आहे. विनेगर सगळ्यांच्याच घरी असतं असं नाही, पण लिंबू मात्र सगळ्यांच्या घरी असतो, त्याच्यामुळे लिंबूचा वापर करायचा. म्हणजे
आपल्या शेगडीवरती चिकट चिवट डाग असे पडलेले असतात बघा, ते क्लीन होतात आणि मस्त असा वास सुद्धा शेगडीचा येतो. किचन ओट्याजवळ आला तर तुम्ही छान असा सुगंध येतो, त्याच्यामुळे असा आपल्याला स्प्रे करून घ्यायचा आहे. इथं आपला स्प्रे तयार झालेला आहे. ही शेगडी आहे ती आपल्याला घासायची गरज पडत नाही किंवा इथं आपल्याला साबणचा वगैरे वापर करायची गरज पडत नाही. फक्त आपल्याला काय करायचं, हा स्प्रे घ्यायचा आहे आणि शेगडीवरती अशा प्रकारे मारायचा आहे. बघू शकता जिथे जिथे डाग वाटतात तिथं नुसता स्प्रे मारला ना तरी सुद्धा तो डाग निघून जातो. हा स्प्रे बघा आपल्याला सगळीकडे मारून घ्यायचा आहे गॅसवरती, पुढून पाठीमागणं. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे मारायचं आहे, कुठेच जागा ठेवायची नाही. पण जिथं बर्नर आहेत तिथे आपल्याला मारायचा नाही. तर बघा पाठीमागच्या बाजून सुद्धा अशा प्रकारे मारायचं आहे. पाठीमागनं सुद्धा बघू शकता किती शेगडी अशी क्लीन आहे ही. तर हे शेगडीला जवळजवळ झाले 10.5 वर्ष झाले, 10 वर्ष होऊन गेलेत आणि वरती 7-8 महिने झालेले आहेत, तरी सुद्धा ही शेगडी नवीन आणले अशी दिसते. तर तुम्हाला आता रिझल्ट पुढे दिसेलच. मस्तपैकी सगळीकडे स्प्रे करून घेतलेला आहे. आपल्याला घासायची चोळायची काहीच गरज पडत नाही. तर इथं बघा हा असला काळा जो आपला कात्या असतो त्यांनी आपल्याला वापरायचा नाही, नाहीतर आपल्या शेगडीवरती ना क्रॅक जातात, रेषा जातात, मग ते जुनरसारखी आपली शेगडी दिसते. त्याच्यामुळे बघा नरम असा तुम्ही एखादा काथ्या घेऊ शकता आणि त्याने हलक्या हाताने आपल्याला शेगडी अशी क्लीन करून घ्यायची. हा स्प्रे मारला आणि तुम्ही कपड्याने जरी चोळून काढलात ना तरी सुद्धा शेगडी अशी नव्यासारखी दिसणार, घासायची सुद्धा गरज पडत नाही. इथं मी नरम अशी ही आपली मऊ कात्या असतो ना तो घेतलेला आहे आणि त्यांनी शेगडी घासत आहे, म्हणजे ह्याने ना क्रॅक वगैरे आपल्या शेगडीला जात नाही. तर तुम्हाला मी अगोदर दाखवला का नाही तो आपल्याला वापरायचा नाही. तर बघू शकता सगळीकडे परत मी अशा प्रकारे घासून घेतला. आपल्याला साबण किंवा इथे कुठलंही डिशवॉशर वगैरे वापरायचं नाही, कारण आपण स्प्रे केलेला आहे त्याच्यातच आपल्याला घासून घ्यायचं आहे. नंतर बघा हा आपण अगोदरचा जो कपडा होता ना दूध वगैरे सांडलेला सगळं क्लीन केलेला तो आपल्याला वापरायचा नाही, कारण का तो किती जरी धुतला ना तरी पण तो असा वास वेगळा येत असतो त्याचा दुधामुळे आणि गॅस सुद्धा आपला स्वच्छ असा निघत नाही, गॅसवरती डाग राहतात. त्याच्यामुळे आपल्याला दुसरा एक कॉटनचा चांगला स्वच्छ असा कपडा घ्यायचा आहे, तो कपडा आपल्याला धुण्यातच ठेवायचा आहे. तर बघू शकता तो कपडा सुद्धा पिळून घेतलेला आहे आणि स्वच्छ असं पाणी घेतलं आणि मग आपल्याला ओल्या कपड्याने गॅस परत क्लीन करून घ्यायचा आहे. काही बायका काय करतात माहिती आहे का, तर गॅसवरती पाणी ओततात आणि मग ते क्लीन करून घेतात. आपल्याला असं करायचं नाही, गॅसवरती अजिबात पाणी ओतायचं नाही. अशामुळे गॅस आपला लवकर खराब होतो किंवा त्याचं आयुष्यसुद्धा कमी होतं. त्याच्यामुळे आपल्याला ओला रुमाल करायचा आहे, म्हणजे ओला कपडा करायचा आहे आणि त्यांनी आपल्याला गॅस हा पुसून घ्यायचा आहे. बघू शकता इथं तर मी तुम्हाला पुसताना दाखवतच आहे सगळीकडून कशा प्रकारे मी पुसत आहे. दाबून आपल्याला मस्त प्रकारे अशी आपली शेगडी पुसून घ्यायची आहे. मदतमध्ये मी पाण्यामध्ये कपडा घालून पिळून सुद्धा घेत आहे. म्हणजे एकच कपडा घेऊन आपल्याला सतत तोच फिरवत शेगडीवरती बसायचं नाही, सारखा तो पिळून सुद्धा घ्यायचा आहे. आणि बघा काना कोपरे सगळीकडे स्वच्छ अशी पुसून घ्यायची आपल्याला शेगडी, कुठेच न पुसता अशी ठेवायची नाही. आणखीन एकदा मस्तपैकी असाच आपल्याला कपडा फिरून घ्यायचा आहे. तुम्हाला इथेच चकचक अशी शेगडी दिसत असेल. बघा आपण जेवण बनवताना पाठीमागच्या बाजूला तेलाची फोडणी वगैरे दिल्यानंतर उडते बघा, तिथे सुद्धा तेलकट वगैरे होतं. मग आपल्याला घासायची काहीच गरज पडत नाही, फक्त आपल्याला इथं हा स्प्रे करून घ्यायचा आहे आणि मग परत आपल्याला ओल्या कपड्याने पुसून काढायचं आहे. तर बघा, तर खिडकीवरती वगैरे मी अशा प्रकारे करत आहे, ते सुद्धा छान क्लीन असं होतं, घासायची वगैरे गरज पडत नाही. तर तुम्ही हे रेग्युलर नाही, एक दिवस आड केला तरी सुद्धा चालेल. तर नंतर बघा आपली जी किचनची खिडकी असते त्याच्यावर सुद्धा तेलकट वगैरे डाग असतात का नाही, तर तुम्ही हेच सोल्युशन तिथे सुद्धा वापरायचं आहे, म्हणजे स्प्रे करायचं आहे. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही एखाद्या कपड्यावरती सोल्युशन घेऊन ते एकदा पुसून काढलात तरी सुद्धा चालेल. नंतर बघा खाली सुद्धा आपला जो किचन ओटा असतो तो सुद्धा तेलकट चिकट असा झालेला असतो. आपण चहा वगैरे गाळतो मग किंवा दूध मुलांना देताना सांडलेलं असतं, मग तिथे सुद्धा आपल्याला हा स्प्रे करायचा आहे, ओल्या कपड्याने पुसत जायचं आहे. बघू शकता किचन ओट्यावरती मी सगळीकडे अशा प्रकारे स्प्रे करत आहे आणि पुसून घेत आहे, म्हणजे आपल्याला घासायची वगैरे गरज पडत नाही, एकदम चकचक असं दिसतंय. आता तुमच्या रिझल्ट समोर आहे. नंतर बघा आपल्या ज्या शेगडीवरच्या ज्या जाळ्या असतात म्हणजेच की रॅक किंवा स्टँड म्हणू शकता तुम्ही, ते सुद्धा आपल्याला क्लीन करून घ्यायचे आहेत. तर ते बघा अशा पद्धतीने इथे मी घासून घेत आहे, म्हणजे दूध वगैरे उतू गेल्यानंतर ह्याच्यावरून जातं, ते आपल्याला अशा प्रकारे घासून स्वच्छ असे नळाखाली धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता इथं आपले क्लीन झालेले आहेत. किंवा तुम्ही सोल्युशन ह्याच्यावरती स्प्रे केला आणि स्वच्छ असे धुतलात ना तरी सुद्धा छान हे चकाचक निघतात. पण इथं जरा मी घासून घेतलेत, नंतर इथं नळावरती ठेवून पाणी निथळून घेतलेलं आहे. आणि परत आता बघा नळाच्या वरती सुद्धा आपण भांडी वगैरे घासतो ना, तिथे सुद्धा असे डाग पडलेले असतात, आपल्या हाताचे किंवा पाण्याचे पडलेले असतात, त्याचे सुद्धा डाग उठतात, तिथं सुद्धा आपल्याला स्प्रे करायचा आहे आणि परत ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. बघू शकता इथे पाणी कसलं निघालं, एकदम काळं मीठ असं निघालेलं आहे. पहिल्यांदा राहिलेला बाकीचा इकडला किचन ओटा होता तो सुद्धा क्लीन करून घेतला. आणि हे पाणी बघा दुसऱ्यांदा आहे, पहिल्यांदा एकदा पाणी खराब निघालं, नंतर हे दुसऱ्यांदा खराब निघालेलं आहे, ते सुद्धा आता बाहेर मी टाकून आले. आणि नंतर आणखीन आपल्याला दुसरं पाणी घ्यायचं आहे. तर आता आपण बेसिंग कसं क्लीन करायचं बघा. तर काथ्या तुम्हाला हा अगोदर दाखवलेलाच होता मी, जो शेगडीला वापरायचा नाही तो काथ्या आपल्याला इथे बेसिंगमध्ये वापरायचा आहे. म्हणजे बेसिंग जरा घाण झालेलं असतं, आपण दिवसभर भांडी घासत असतो, मग ते चिकट चिवट झालेलं असतं, त्याच्यामुळे ह्या कात्याने घासलं ना तर स्वच्छ असं निघतं. नंतर बघा बेसिंगमध्ये जी आपली जाळी असते ना, अशा प्रकारे छोटी जाळी ठेवायची, म्हणजे ह्याच्यातून कचरा बेसिंगमधून पाईपमधून जाणार नाही आणि आपला पाईप जो बेसिंगचा असतो तो खराब होणार नाही, त्याच्यामुळे बेसिंगमध्ये अशी छोटीशी एक जाळी ठेवायची. तर बघू शकता छान असा इथे मी घसघस असा घासणीने बेसिंग सुद्धा घासलेला आहे आणि मस्त चकाचक असा आपला बेसिंग निघालेला आहे.
तर आणखीन तिसऱ्या वेळेस मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि आता आपल्याला स्वच्छ असा एकदा पुन्हा हा गॅस पुसून घ्यायचा आहे. म्हणजे ही शेगडी आणखीन एकदा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची. जर आपण तयार केलेलं सोल्युशन स्प्रे केलं आणि त्याच्यामुळे पुसून घेतलं होतं, त्यामुळे पाणी आपलं खराब निघालं. तर आता आपण हे तिसऱ्यांदा पाणी घेतलंय आणि त्यांनी आता आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. बघू शकता आता स्वच्छ असं आपल्याला ही शेगडी पुसून घ्यायची आहे. एकदम नव्यासारखी चकचक अशी शेगडी दिसत आहे, कुठेच शेगडीला डाग वगैरे पडलेले नाहीत, एकदम मस्त अशी शेगडी आहे. तर बघू शकता जिथं आपली बटणं बिटणं आहेत ना तिथं सुद्धा आपल्याला अशा प्रकारे क्लीन करायचं आहे. काही जण बटणं बाजूला काढून सुद्धा स्वच्छ करतात. तुम्ही जर बटणं काढून क्लीन करत असाल तसं केलं तरी सुद्धा चालेल. मी काही बटणं काढत नाही, काढ घाल करून बटणं खराब होतात, त्याच्यामुळे मी बाजूनेच अशा प्रकारे पुसून घेते. नंतर पाठीमागची बाजू सुद्धा आपल्याला स्वच्छ अशा प्रकारे पुसून घ्यायची आहे. पाठीमागनं सुद्धा गॅस बघू शकता किती मस्त नव्यासारखा आहे, कुठेच गंजला नाही किंवा कुठेच गॅसला डाग पडलेले नाहीत. खरं सांगते मी, ह्या शेगडीला 10 वर्ष कंप्लीट झालेले. पण कुठल्याही गोष्टीची काळजी घेतली ती खराब होणार नाही आणि ती जास्त दिवस कशी जाईल ह्याची जर काळजी घेतली तर आपली वस्तू अजिबात खराब होणार नाही. तर बघू शकता गॅस क्लीन करून सुद्धा पुन्हा पाणी खराब निघालं, म्हणून मी आणखीन एकदा स्वच्छ असं पाणी घेऊन आले. आणि मग आपले खिडकी आणि जे आपल्या स्टाईल आहेत, परत किचन ओटा तो सुद्धा आपल्याला आणखीन स्वच्छ पाण्यातनं एकदा असा पुसून घ्यायचा आहे. आपण अगोदर स्प्रे करून पुसून घेतला होता, पण खराब पाण्यातनं पुसून घेतला होता, त्याच्यामुळे आणखीन एकदा स्वच्छ पाण्यातनं पुसून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये सोडा असल्यामुळे मस्त असे सगळे डाग वगैरे निघतात. लिंबू असल्यामुळे एकदम छान असा किचन ओट्याजवळ आलात तर एकदम सुंदर असा वास येतो. खरंच तुम्ही एकदा हा स्प्रे करून नक्की किचन ओटा साफ करून बघा. मला रोज रोज हे सोल्युशन करायची काहीच गरज नाही. एकदाच तुम्ही एक बॉटल भरून जर सोल्युशन हे करून ठेवलात तर तुम्ही रोज रोज ह्या शेगडी पुसायच्या अगोदर स्प्रे करून शेगडी पुसून काढलात तर तुमचं काम सुद्धा पटकन होणार आणि शेगडी सुद्धा एकदम चकचक नव्यासारखी होणार. तर मस्तपैकी सगळे मी स्टाईल आणि किचन ओटा जेवढा सगळा अगोदर आपण पुसून घेतला होता तेवढा सगळा इथे पुसून घेतलेला आहे. नंतर शेवटी बघा एक सुका कपडा घेतलेला आहे आणि मग गॅसला पुसून घेत आहे, म्हणजेच आपल्या शेगडीला पुसून घेत आहे. कारण ओलसरपणा राहिल्यामुळे शेगडीवरती डाग पडतात आणि तोच ओलसरपणा राहून ना गंजल्यासारखी पाठीमागनं शेगडी झालेली असते. बघा बऱ्याच जणांची पाठीमागनं शेगडी खराब झालेली असते. तर इथं माझी तर बघा 10 वर्ष झाली, तुम्हाला सांगितलेलाच आहे, तरी सुद्धा पाठीमागनं सुद्धा एक सुद्धा डाग पडलेला नाही. सुक्या कपड्याने आपली शेगडी मस्तपैकी पुसून झालेली आहे. आता राहिला विषय आपला बर्नरचा. तर बर्नर एक 10 मिनिटं ह्या पाण्यामध्ये गरम ठेवले होते. तुमच्याकडे जर वेळ असेल तर अर्धा तास जरी पाण्यामध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल, किंवा संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर हे बर्नर पाण्यामध्ये ठेवलात आणि सकाळी क्लीन करून वापरलात ना, एक नंबर मस्त असे गॅस फास्ट चालतो. जे बर्नरचे छोटे छोटे होल आहेत ना ते मोकळे होतात, तर त्यामुळे आपल्याला हे असं करायचं आहे. मस्तपैकी असं घासून घ्यायचं आहे.
तर बघू शकता एकदम मस्त असे आपल्या इथं बर्नर निघतात. जसजसं आपण घासल तसं तसं हे काळं कुट्टपणा निघतो. आता हे बर्नर बऱ्याच दिवसाचे माझे आहेत ना, म्हणून इथं एकदम आपल्याला कलर वेगळा दिसणार नाही. जर तुमचे हे बर्नर नवीन असतील तर मस्तपैकी असे जेव्हा आपण नवीन शेगडी आणतो तेव्हा जसे बर्नर असतात ना अगदी तसेच बर्नर निघतात. पण आता माझे बरेच दिवसाचे बर्नर आहेत म्हणून तेवढे काही क्लीन निघणार नाहीत, हे काळेच राहणार. तरीसुद्धा बघू शकता छान असे कलरसुद्धा त्याचा चेंज झालेला आहे घासल्यामुळे. तर आता आपल्याला 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ असे क्लीन करून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे बर्नरसुद्धा आपले क्लीन झालेले आहेत. तुम्हाला अशा पद्धतीने बर्नर हे क्लीन करून घ्यायचे आहेत. हे रोज नाही क्लीन केलात, एक 8 ते 10 दिवसातनं क्लीन केलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे आपला गॅस छान असा चालतो. तर बघू शकता असे झालेले आहेत. नंतर सुक्या कपड्याने एकदा हे बर्नर पुसून घेतलेत आणि आता आपण गॅसला हे बर्नर लावून घेणार आहोत. तर आता बघा आपला फायनली इथे किचन ओटा क्लीन झालेला आहे, त्याचबरोबर आपल्या स्टाईलसुद्धा क्लीन झालेल्या आहेत एकदम चकाचक. आणि गॅससुद्धा बघून घेऊ शकता, म्हणजे शेगडी एकदम मस्त अशी. त्याचबरोबर आपला इथं बेसिंग बघा एकदम चकाचक झालेला आहे. तर आता तुम्हाला आज भरपूर अशा मी टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून स्वच्छ असा तुमचा किचन ओटा होईल, गॅससुद्धा आणि बेसिंगसुद्धा. बेसिंगमध्ये अशा प्रकारे जाळी ठेवायची आहे म्हणजे पाईप जास्तीचा खराब होत नाही. तुम्ही ह्या शेगडीची काळजी घेतलात तर ही शेगडी तुम्हाला जास्तीत जास्त दिवस जाईल, शिवाय तुमची रोजची चकाचक अशी शेगडी होणार. तर किचन ओटा ह्या प्रकारे मी तुम्हाला आज कसा क्लीन करायचा दाखवलेला आहे. मला असेच नवनवीन माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जरी तुमची शेगडी जुनी असली तरी तुम्हाला कोणीच म्हणणार नाही की एवढी शेगडी ही जुनी आहे, अगदी नव्यासारखी दिसणार. आणि गॅसजवळ जर तुम्ही आलात तर सुगंध इतका मस्त येतो, खरंच तुम्ही एकदा करून बघा. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.